सर्वत्र तुम्ही जाई पांडुरंग. देव माझे सगळ्यांना गोड, अनाथ अपराधी पतित
तुका म्हणे तुम्ही घरी माझे
तुम्ही माझ्या धर्माचे सर्वत्र तुम्ही जाई देव माझे सगळ्यांना गोड. जय विठ्ठल, जय जय विठ्ठल. जय जय.
आपुले कुले
आपुले देवा गोड, करा क्षमा अपराध महाराज तुझी.
नाही
अधिकार
करा क्षमा
अपराध महाराज,
तुका म्हणे
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
पाळणा झाल्याशिवाय कोणी उठायचं नाही. आज या ठिकाणी भगवान परमात्म्याच्या जन्मोत्सवाकरता आपण सगळेजण उपस्थित आहोत. आतापर्यंत ज्याची आतुरतेने आपण वाट पाहिली तो योग आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्राप्त झालेला आहे. हे आपलं परमभाग्य आहे की आज आपण या ठिकाणी आपण त्या गोष्टीचे साक्षीदार आहोत. म्हणून आपल्या सगळ्यांना, आपल्या सगळ्यांचा उत्साह पाहून आपल्या सर्व ग्रामस्थांना तथा पंचक्रोशीतील भाविकांना मनापासून या ठिकाणी मी धन्यवाद देतो की आपण या ठिकाणी या कीर्तनाकरता उपस्थित झालात. कीर्तनाकरता उपस्थित असलेले गुणीजन मंडळी आमचे हरिभक्त परायण सोपान महाराज जाधव उपस्थित झाले, त्यांना मनापासून धन्यवाद. आर्यन महाराज आहेत, तसेच हरिभक्त परायण आमचे संदीप महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत, आमचे वडील आहेत. तसेच हरिभक्त परायण आमचे मयूर महाराज पखवाजाची साथ करण्याकरता उपस्थित झाले आणि आपल्याच परिसरातले किंवा आपल्या गावातले निलेश दादा सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, आपल्याला सुद्धा मनापासून धन्यवाद. मला ही सेवा करण्याची संधी ज्यांनी प्राप्त करून दिली आमचे उमेश दादा आणि संपूर्ण ट्रस्टी, या ट्रस्टीच्या माध्यमातून ही दिलेली सेवा आहे. आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आज एका महात्म्याच्या पावनभूमीमध्ये, म्हणजे संतांची भूमी आणि देवाची भूमी दोघांचा इथं योग आहे. कथा त्रिवेणी संगम, देव भक्त आणि नाम, देवही इथं आहेत आणि संत सुद्धा या ठिकाणी आहेत. ब्रह्मलीन आपले संत सगळ्यांना माहित आहे, ज्यांच्या कृपेने आपण हा उत्सव करतो त्या महात्म्याचं या ठिकाणी स्थान आहे आणि रामरायाच्या पुढे आपण उभा आहोत आणि आतापर्यंत नामाचं चिंतन केलं. या तीन गोष्टी आपण इथं गायल्या गेल्या, म्हणून आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. दादांनी सुद्धा एवढं उभं राहून इथं आपल्यासाठी परिश्रम केला, त्यांच्याकरता सुद्धा त्यांच्या चॅनलला आपण सगळ्यांनी लाईक केलं पाहिजे बरं का, पुढे पाठवा, शेअर करा.
आणि सगळ्यांनी त्यांच्याकरता भरभरून त्यांना मदत करा. आणि आपण जर आपली एक लाईक केली तर आपण अनेक ठिकाणी हा चॅनल पोहोचवू शकतो किंवा त्यांचा प्रचार प्रसार सुद्धा होईल. पण त्याच्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. ज्यांच्या भूमीमध्ये आहोत आपण ब्रह्मलीन केशवनाथ स्वामी महाराज यांच्या कृपा प्रसादाने आपण इथं उपस्थित आहोत. बाबांच्या चरणी सुद्धा मी नतमस्तक होतो. या पुण्यभूमीला प्रणाम करून या ठिकाणी मी थांबतो. एक गोड असा पाळणा होईल आणि त्यानंतर आयोजक संयोजक यांचं आपल्याला सूचना येत नाही तोपर्यंत कोणी उठायचं नाही.
बाळा जो जो रे कुलभूषणा दशरथानंदना बाळा जो बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. पाळणा लांबविला अयोध्येसी दशरथाचे वंशी पुत्र जन्मला. ऋषिकेशी कौसल्येचे कुशी बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. रत्न जडित पालक झळके बहुमोलिक वरती पौडले. कुलदीपक त्रिभुवन नायक बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. आरवी कौसल्या सुंदरी धरुणी ज्ञान डोरी पुष्पे वर्षिली. सुरवरी गरजती जय जयकारी बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. विश्वव्यापका रघुराया निद्रा करिवा सखया तुझवरी पुरवटी. करुणिया सांडीन आपुली काया, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. घेऊन वसिष्ठ सत्वर सांगे जन्मांतर, राम परब्रह्म. साचार सातवा अवतार, बाळा जो
बाकी काय शूट चाललंय ना सध्या? असं कोण आहे?
बरोबर.
जो रे, बाळा जो
कोण माहिती आहे? लक्षात
माहित आहे, लक्षात आलं, लक्षात आलं मला, ताबडतोब लक्षात आलं.
जो रे.
हा, तुम्ही शिक्षक आहे.
राम भावाचा
मी विश्वस्त आहे.
शिक्षक हा, आता विश्वास नाही.
भुकेला भक्ता धीरही आला
मला पहिल्यापासून माहिती आहे.
तुमच्या बहिणीवरच मी ओळखतो.
नाम विठ्ठले.
सुरेखा.
ऐकिला पाळणा गहिला, बाळा जो जो रे, बाळा जो
आणि लक्ष्मण सरांनी तुझं बेसिक लक्ष्मण सरांनी तुझा चेहरा अगदी.
रवी महाराजांनी माझी ओळख करून दिली होती.
जो रे, बाळा जो जो रे.
मी लहान असताना मला बाबांनी ओळख.
राजाधिराज प्रभु श्री रामचंद्र स्वामी महाराज की जय. सुख करता दुःख हरता विघ्नाची, मूर्ती पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित भरा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय साफल्यानित कौसल्या माता मुनिमान्या अनन्या हो कन्या सीता. श्रीचर वनचर पतिवर भरत निजभ्राता. धन्य तो नृपनायक दशरथ पिता. जय देव जय देव जय रविकुल तिलका हो श्री रघुकुल तिलका. आरती ओ वाळू भावार्थ ओ वाळू त्रिभुवन नायका. जय देव जय देव. आचार्या मुनिवर्या कार्याचे फळ, रघुकुल मंडन खंडन संसार मूळ. सुरवर मुनिवर किन्नर ध्याती सकळ, धन्य तो निजदास भक्त कृपाळ. जय देव जय देव जय रविकुल तिलका हो श्री रघुकुल तिलका. आरती ओ वाळू भावार्थ ओ वाळू त्रिभुवन नायका. जय देव जय देव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. शंकराचे चाप हाती धनुष्यबाण, मारुती समोर उभा हात जोडून. राम श्रीराम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. भरत शत्रुघ्न दोघे चामर ढाळीती, सिंहासनी आरूढले जानकी पती. राम श्रीराम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. लक्ष्मण सेवा करी रामचंद्राची, 14 वर्षे आहार निद्रा नाही करयासी. राम श्रीराम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. अयोध्येसी रामचंद्र सुखे नांदती, द्वारकाहुनी देव पुष्पवृष्टी करी. राम श्रीराम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. विष्णुरात नामा म्हणे मागणे अखंडित सेवा घडो रामचंद्राची. राम श्रीराम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम.
त्रिगुणात्मक मोती दत्त हा जाणा, त्रिपुरी अवतार त्रैलोक्य राणा. नेती नेती शब्द नव्हे अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता. आरती ओ वाळीता हरी गोविंदा. जय देव जय देव.